मनातल्या मनात वजाबाकी सबस्ट्रॅक्शन यासाठी काही सोप्या पद्धती आहेत, त्या पुढीलप्रमाणे. पहिली पद्धत, थोडक्यात आकडे गाठणे. मोठ्या संख्यांना जवळच्या संपूर्ण दहाच्या आकड्यांपर्यंत नेऊन वजाबाकी सोपी होते. उदाहरण, त्रेसष्ट वजा सत्तावीस. त्रेसष्टला तीनने कमी करा, साठ झाले. सत्तावीसला तीनने कमी केले तर चोवीस. साठ वजा चोवीस हे झालं छत्तीस उत्तर. उलट जोडणी, कॉम्प्लिमेंट मेथड. वजाबाकीऐवजी आपण जोडणी विचारतो. उदाहरण, पंच्याहत्तर वजा अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीसला किती जोडल्यास पंच्याहत्तर येईल? तर अठ्ठेचाळीस अधिक दोन पन्नास, पन्नास अधिक पंचवीस पंच्याहत्तर. उत्तर आपलं आलं दोन अधिक पंचवीस सत्तावीस. पद्धतीने मोडणे, ब्रेकिंग इंटू टेन्स. दोन अंशात मोडून उत्तर शोधा. उदाहरण, ब्याऐंशी वजा एकोणचाळीस. तर ब्याऐंशी वजा चाळीस बरोबर बेचाळीस आणि बेचाळीस अधिक एक त्रेचाळीस. राऊंड करून नंतर ॲडजस्टमेंट. आधी पूर्ण दहाच्या संख्येचा वापर करा, मग शिल्लक जोडा किंवा वजा करा. उदाहरण, शंभर वजा अडतीस. शंभर वजा चाळीस माहीत आहे आपल्याला साठ. साठ अधिक दोन बरोबर बासष्ट. अधिक दोन का? तर अडतीसमध्ये आपण दोन मिळवले म्हणून. ठीक आहे. डावीकडून उजवीकडे, लेफ्ट टू राईट सबस्ट्रॅक्शन. उदाहरण, त्र्याऐंशी वजा बावन्न. ऐंशी वजा पन्नास बरोबर तीस. तीन वजा दोन बरोबर एक. तीस अधिक एक बरोबर एकतीस. अशा पद्धतीने आपण वजाबाकीची खालील काही उदाहरण दिलेलं आहे, हे तुम्ही मनातल्या मनात सोडवा. धन्यवाद.